म्हटलं ना, छोटा पॅकेट बडा धमाका, अगदी मस्त. गोदडी तशी खूप उपयोगाची. कधी आपण घरापासून दूर राहायचे काम पडले आपल्याला, तर ही गोदडी आई आजी आपल्या जवळ असल्याची जाणीव करून देते. आपल्या मराठी लोकांना नाटक बघणे ही एक पर्वणीच असते. परराज्यात कधीकधी याची उणीव भासते. आज श्याम सर दूरगावी अशी ही गोदडी दूरगावी जशी गोदडी जोडून ठेवते, तसे आपल्या नाटकाचा एक छोटासा अंश सादर करून आपल्याला त्याच्याशी जोडून ठेवणार आहे. तर मी श्याम सरांना आमंत्रित करते.
जुनं नाटक बेईमान आहे, त्याचा एक प्रवेश अभिवाचन करतोय त्याचं. <clears throat> 4-5 dialogue आहेत त्याचे. आणि 2 वर्षापूर्वी बेईमानचंच मी एक केलं होतं, पण ते वेगळे डायलॉग होते, म्हणजे ते रिपिटेशन नाही आहे, काळजी नका करू. पण एक शेवटचा सीन आहे, तो रिपीट करावाच लागेल, इतका छान सीन आहे तो. तर आता हा पहिला सीन आहे, त्यानंतर एक शेवट जो होईल तो खुर्चीवर होईल. तर बेईमान नाटक बहुतेक सगळ्यांनी बघितलेलं असेल, आमच्या पिढीतल्या लोकांनी. ते मिड सेवन्टीजचं नाटक आहे हे. आणि मी आणि पद्मजानी 1984मध्ये या नाटकात भूमिका केल्या होत्या. 1984, 40 वर्षापूर्वी. आणि त्याच भूमिकेतला धनराज आहे, त्याचं मी आज थोडासा आपल्याला डायलॉग तुम्हाला ऐकून दाखवणार आहे. धनराज आणि चंदर हे दोघं खास मित्र असतात आणि त्यानंतर त्यांची मैत्रीचं स्वरूप कसं दुश्मनीत बदलतं. तो युनियनचा लीडर होतो चंदर आणि हा मिल मालिक असतो, इंडस्ट्रीचा मालिक असतो. आपण नमक हराम पिक्चर बघितलं असेल तर ती सेम सेम स्टोरी आहे. तर सुरू करतोय मी. अरे चोर आहात तुम्ही, पक्के भामटे आहात. तुम्हाला सगळं ठाऊक आहे, पण मला सांगायची तुमची तयारी नाही. अरे ठीक ठीक, नका सांगू. अरे ती वेळ लवकरच येणार आहे, एवढं मात्र त्याला सांगा, चंद्रला सांगा. त्याला म्हणा जा, अरे तुम्ही चालते वा इथून, हरामखोर बदमाश साले. अरे चतुर्भाई, धनराज नगर उद्ध्वस्त होण्याचा दिवस जवळ आलाय, तो चंदर माघार घेणार नाही आणि मी तर नाहीच नाही. अरे रामनाथ शेठ, अरे या पेस्तनजीला लोहाराच्या दुकान घेऊन जा आणि एक कुऱ्हाडी खिळा त्याच्या डोक्यात घालून तुमच्यासारखा याला गप्प बसवायला शिकवा. बायकोला म्हणतो तो, बाईसाहेब अहो ज्यात त्यात नाक खुपसून तोंडानं मचमच करायचं थांबवाल तर बरं होईल. अरे आपल्या सगळ्यांपेक्षा तो बुद्धीनं तल्लख आहे, निश्चयाचा पक्का आहे, कामाचा जबरा आहे. आणि हे आमचे बोर्ड ऑफ डिरेक्टर्सचे मेंबर्स, हे तर नुसते भोजन भाऊ आहेत, भोजन भाऊ. एकाच्याही अंगात धमक नाही, चमक नाही, जोर नाही, कसले नुसते भोजन भाऊ. अरे नुसता पांजरापोळ पाडलाय पाडलाय मी पांजरापोळ.
तुम्ही सर्वांनी काय करावं असं मला विचारता? मला विचारता तुम्ही? अरे तुम्ही सर्वांनी बांगड्या भराव्या आणि हळदी कुंकवाला जावं अशी माझी इच्छा आहे. अरे शरम नाही वाटत? आम्ही काय करावं म्हणून तुम्ही मला विचारता? एक कृतज्ञ हलकट पाजी माणूस माझी झोप उडवतोय, अन्न पाण्यावरची माझी वासना नाहीशी करतोय आणि तुम्ही कुलंगी कुत्र्यासारखे नुसते भाव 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 करताय. अरे तुमच्या मडक्यात मेंदू आहे की नुसते मांसाचे गोळे भरले आहेत? तुम्हाला डोळे आहेत की नुसतीच बिळं आहेत? अरे तो आपलं भाकीत खरं करून दाखवतोय मूर्खांनो. काल परवापर्यंत या धनराज नगरात फक्त एक राजा होता, आता एक दुसरा राजा होऊ पाहतो आहे. आणि तुम्ही जर मूर्खांनो वेळेत जागला नाही तर तो दुसरा राजा मी असणार नाही. अरे माझ्या सकट तुम्ही सगळे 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 धुळीला मिळा, धुळीला. <laughs> होय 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 होय. अरे मी त्याच्यावर प्रेम केलं, अजूनही करतो. लाखात एक माणूस आहे माझा चंदर, लाखात एक. तो पड खाऊन पुन्हा माझ्याकडे येईल तर मी त्याला माझे सगळे इंडस्ट्री त्याच्यावरनं ओवाळून टाकेन. पण मला माहीत आहे तो येणार नाही. तो हट्टी आहे, तो निष्ठुर आहे, निर्दय आहे, क्रूर आहे. त्याला कोणाबद्दल प्रेम नाही, माया नाही, ममता नाही. आणि तो राक्षस आहे, तो जनावर आहे, तो संत आहे, तो यंत्र आहे, पण तो माणूस नाही. तो मरायला हवा आणि तो जगायलाही हवा, तो जगायलाही हवा, फक्त माझ्यासाठी. ओ गॉड, अरे हे मला सगळं असह्य होतंय, असह्य होतंय. मी काही करू शकत नाही. एखाद्या मुलीसारखा मी त्याच्या पुढे दुबळा झालोय, लाचार झालोय. तो जिवंत आहे तोपर्यंत मला काही करता येत नाही, आणि तो मेल्यानंतर काही करायचं म्हटलं तर त्यात काही मग अर्थच उरत नाही, अर्थच उरत नाही. चंदर, चंदर, अरे काय ही अवस्था करून ठेवली आहेस तू माझी, काय? अरे हा ढोंगीपणा बस झाला. मला काय हवं ते तुम्हाला माहीत आहे, आणि तुम्हाला काय हवंय ते मला सुद्धा माहीत आहे. तुम्हाला स्पष्ट शब्दात उत्तर द्या हवं असेल तर तेही द्यायची माझी तयारी आहे. मूर्खांनो ऐका ऐका, या धनराज नगरात दोन राजे निर्माण होऊ पाहत आहेत. एका राज्यात फक्त एकच राजा नांदू शकतो. काही भेजा असेल मडक्यात तर तो चालवा, नाहीतर मडकी फोडून टाकला. अरे ही बंदूक मी उगाच इथे लावली नाहीये. हा इतका तो त्याच्यावर आणि कसा गेला तो? इतका हा त्याचा ह्या पर्सनॅलिटीचा हा फर्स्ट पेज, म्हणजे पहिला हे दाखवतो मी तुम्हाला की तो कसा चंदरवर चिडलेला आहे, त्याचा जीव घेऊ बघतोय. तो सांगतोय सगळ्यांना की तुम्ही ह्याला माझ्या रस्त्यातनं बाजूला करा, नाही तर हा धनराज नगरचा दुसरा राजा बनेल. पण हेच धनराजला जेव्हा कळतं हेच की चंदर आता या दुनियेत नाहीये, आणि त्याला धनराजला चंदरला धनराजच्याच बायकोने धन्वंतीने मारला आहे, तेव्हाचा त्याचा जो कल्पांत आहे, त्याचं रुदन आहे, त्याच्या भावना आहे, ते मी आता दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कितपर्यंत जमेल ते बघा.
धन्वंती, तू तू मारलास त्याला. काय केलंस तू? अरे चांडाळणी, तू माझ्या
जीव घेतला, जीव घेतला त्याचा. अरे नाही चंदर, नाही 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 नाही, अरे हे काय झालं, काय झालं चंदर, हे काय झालं? अरे तू असं का वागलास रे माझ्याशी, का वागलास? अरे तू मला हवा होतास. मी तुला किती वेळा सांगितलं चंदर की तू ज्या मार्गाने जातोय तिथे जाऊ नकोस, तो मार्ग तुझा नाहीये, तू माझ्या बरोबर ये, माझ्या बरोबर. पण तू माझं ऐकलं नाही रे. काय झालं हे, काय झालं? ओ गॉड, ओ गॉड, अरे हे काय झालं? हे नको व्हायला होतं Chandar. The whole world is dead. The whole world is dead. He had no business to die. He had no business to die so soon. Chandar, अरे चंदर, तू काय केलंस हे? अरे चंदर, तू का माझ्यावर प्रेम केलंस का? आणि प्रेम केल्यानंतर मग माझ्याशी वैर का बनलं तू? मला असं सोडून जायला? अरे का का का?